मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे भीमकाय मूर्तीसाठी भीमकाय मूर्तीसाठी ईस्टर बेट प्रसिद्ध आहे. भीमकाय मूर्तीसाठी ईस्टर बेट प्रसिद्ध आहे. काय ते बघूया. जगातील शेकडो भीमकाय मूर्तींसाठी ईस्टर बेट प्रसिद्ध आहे. येथे आजही काही मूर्ती ओट्यावर उभ्या आहेत, तर काही निम्म्याहून जास्त जमिनीत घुसलेल्या व तुटलेल्या अवस्थेत आहेत. चिली देशाच्या सरकारने हे बेट ऐतिहासिक स्मारक घोषित केले आहे. या बेटाचा शोध जेकब रोगॅव्हिन याने सतराशे बावीसमध्ये लावला. ज्या दिवशी हे बेट सापडले तेव्हा ख्रिश्चनांचा ईस्टर सण असल्यामुळे या बेटाचे नाव ईस्टर बेट पडले गेले. पुढे बघूया मित्रांनो, या बेटावर आजही सुमारे एक हजार मूर्ती आहेत, बापरे, ज्याची उंची एक मीटर ते एकवीस मीटरपर्यंत आहे. या मूर्ती या बेटावरील रहिवाशांच्या पूर्वजांच्या मानल्या जातात. बापरे. ते येथील रहिवासी यांना मोई म्हणतात. या मूर्ती तीर्थस्थळी आढळल्या, ज्यांना अहू म्हणजे चबुतरा म्हणतात. आतापर्यंत येथे दोन हजार तीन अहू चबुतरे आढळले आहेत. अहू साठ मीटर लांब दगडाचे बनलेले आहेत. काही काही चबुतऱ्यामध्ये पुरलेले मानवी सांगाडे सापडले आहेत. लोक प्रेत पुरण्यापूर्वी लोक प्रेत पुरण्यापूर्वी या चबुतऱ्यावर तोपर्यंत ठेवत असत जोपर्यंत ते सांगाडा बनत नव्हते किंवा सांगाडा बनत नसत. त्यानंतर ते चबुतऱ्याखाली बनलेल्या तळघरात पुरत असत. या मूर्ती टणक दगडापासून बनवल्या असून यांचा वरचा भाग दक्षिण पश्चिम स्थित पानापत नावाच्या खाणीच्या दगडापासून बनवला गेला आहे. आहूत आहूत सर्वात उंच मूर्ती बत्तीस फूट उंचीची असून सध्या ती तुटून पडली आहे. पुरातत्व तत्वज्ञानाच्या पुरातत्वज्ञानाच्या मते ईस्टर बेटावर आजही आठशे तेवीस भीमकाय मूर्ती पडून आहेत. पूर्वीपेक्षा नंतर बनलेल्या मूर्ती खूप मोठ्या होत गेल्या. बापरे. आतापर्यंत सर्वात मोठी अर्धवट बनलेली मूर्ती जर पूर्णपणे तयार झाली असती तर ती उंची बहात्तर फूट व वजन सुमारे दोनशे टन असते.
येथे तीनशे चौऱ्याण्णव अशा निर्माणाधीन मूर्ती मिळाल्या आहेत. यातील काही आडव्या तर काही खडकामध्ये पडलेल्या आहेत. अर्धवट मूर्ती पाहून कळते की मूर्तिकार खडकाचा वापर करताना जागेवरच पुढचा व बाजूचा भाग कापून तासत असत व नंतर खडकातून वेगळे करून खाली आणून तिला मागील भाग तासत असत. या मूर्ती तयार करण्यास शेकडो वर्षे लागत असत असे सांगतात. या मूर्ती तयार करण्यासाठी लागणारी अनेक हत्यारे आजही खाणीमध्ये आढळतात. मग मूर्तींना आहू वर ठेवून विचित्र रूप दिले जात असे. अर्थात मोठे मोठे गोलाकार डोके बनवून पांढरा व लाल रंग दिला जात असे. आजही उत्तरावर सुमारे एकशे तीन मूर्ती पडलेल्या आहेत, ज्या मानेपर्यंत मातीने झाकलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.